नमस्कार. इथं उपस्थित असणारे सर्व मीडियाचे पत्रकार बंधू भगिनी या सर्वांचं सर्वप्रथम आम्ही तळेगाव नागरिक बंधू भगिनींच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आज इथं आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक सामाजिक कार्यकर्ते अरुणजी माने असतील, मिलिंदजी अच्युत असतील, चिरागजी खांडगे असतील, जयवंतराव कदम असतील, शशी भालेराव असतील, मिलिंदजी अच्युत असतील, शशिकांतजी असतील, या सर्वांचं आम्ही तळेगाव नागरिक बंधू भगिनींच्या वतीने येणाऱ्या 5 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता मराठा क्रांती चौक तळेगाव स्टेशन येथे जन आंदोलन करण्याबाबत माहिती देण्यासाठी उपस्थित आहे. मला वाटतं आपण गेले अनेक वर्ष पाहतोय अरुणजी की या रस्त्यावरती अनेक बळी गेले. मला वाटतं सर्वप्रथम आम्ही तळेगावातील सर्व युवा सामाजिक कार्यकर्ते त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. येणाऱ्या काळामध्ये आपण पाहतोय की आम्ही सामाजिक कार्यकर्त्यांनी अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा मला वाटतं PWDने दखल न घेऊन आणि दखल घेतली जरी असेल तरी तात्पुरते त्यांनी खड्डे बुजवायचं काम केलेलं आहे, जे आम्हाला कोणालाही आणि सर्वसामान्य तळेगाव नागरिकांना हे मान्य नाहीये. त्याच्यामुळे या आंदोलनाची येणाऱ्या काळात दिशा काय असावी, ती कशा प्रकारे आम्ही आंदोलन करणार आहे, मला वाटतं इथं चिरागजी असतील, मिलिंदजी असतील, सगळेच आमचे अरुणजी असतील, हे सगळेच येणाऱ्या काळात या आंदोलनाच्या बाबतीत दिशा देण्यासाठी आपण ही प्रेस बोलवली आहे. तर मी अरुणजींना, मिलिंदजींना, चिरागजींना आणि सर्वच आमच्या व्यासपीठावरील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती करतो त्यांनी पुढील माहिती द्यावी.
उपस्थित सर्व पत्रकार आणि आमचे सर्व सामाजिक कार्यकर्ते, समाज बांधव, गेल्या अनेक वर्षापासून तळेगाव चाकण हा महामार्ग आहे, हा अपघातासाठी जग जाहीर प्रसिद्ध झालेला आहे. परंतु ह्या रस्त्यावरती ठोसपणे अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही आहे. आजपर्यंत फक्त या ठिकाणी रस्त्याबाबत टेंडर निघतंय, उद्घाटन होतंय, एवढ्याच फक्त भूमिका आपल्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी बघत आलेलो आहोत. तळेगाव शहरातील असतील किंवा आजूबाजूच्या परिसरातील असतील, शाळा महाविद्यालयामध्ये येणारे विद्यार्थी असतील, या ठिकाणी अतिशय धोकादायक झालेला हा महामार्ग आणि ह्या महामार्गावरती पडलेले खड्डे ज्या वेळेस संबंधित अधिकाऱ्यांना आणि खात्याला हे खड्डे बुजवण्यास सांगितलं जातंय तरी देखील त्याकडे जाणून बुजून का व्हायना दुर्लक्ष केलं जातंय आणि त्या खड्ड्यामध्ये माती टाकून पुन्हा चिखल केला जातोय. अशा पद्धतीचा गलथान कारभार या प्रशासनाचा चालू आहे. त्यामुळे ह्या प्रशासनाच्या विरोधामध्ये जोपर्यंत हे ठोस कारवाई करत नाही, हा महामार्ग सुधारत नाही, तोपर्यंत पुढील 5 तारखेला या ठिकाणी जन आंदोलन उभं करण्यात येणार आहे. त्या जन आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सर्व तळेगाव शहर किंवा मावळ तालुक्यातील रहिवासी असतील, सामाजिक संस्था असतील, राजकीय पक्ष असतील, या सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि जोपर्यंत खड्डे बुजत नाही, जोपर्यंत रस्ता वाहतुकीसाठी चांगला होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील, अशी मी या ठिकाणी माझी भावना व्यक्त करतो.
तळेगाव चाकण महामार्गावर हा तळेगाव चाकण महामार्ग नसून हा जीव घेणे महामार्ग झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की अनेक वर्ष लोकांचे इथं जीव गेलेत तरी या प्रशासनाला त्याचं काय गांभीर्य राहिलेलं नाही. प्रशासन आता इथून पुढे अशी दिशाभूल करतंय की हा मार्ग आता नॅशनल हायवेकडे वर्ग झालेला आहे. नॅशनल हायवे अथॉरिटीकडे गेल्यानंतर तिथून पुढे ते सांगतात की हा MSRDCकडे गेलेला आहे आणि नंतर MSRDCकडे गेलो ते म्हणतात की PWDकडे ह्याचा आम्ही मेंटेनन्स दिलेला आहे जोपर्यंत ते पूर्णपणे वर्ग व्हायची प्रोसेस होत नाही. तर अशी दिशाभूल करून लोकांची इथं जे काय पडलेले खड्डे आहेत आणि इथं जीव घेणे जे काय लोकांचा जीव जातोय याच्या निषेधार्थ आणि जोपर्यंत हा मार्ग सुरळीत होत नाही तोपर्यंत आम्ही सर्वजण आणि तळेगावकर सर्व नागरिक हे आंदोलन चालूच ठेवणार आहोत. तर लवकरात लवकर याची दखल घेऊन या आंदोलनाचा जो काही पाठिंबा हा रेग्युलर आता आमच्या पद्धतीने वाढत चाललेला आहे, तर लवकरात लवकर प्रशासनाने ह्याच्यावर तोडगा काढावा, नाहीतर हे आंदोलन अजून वाढत जाईल. आणि या सगळ्या आंदोलनाला एक आज जो काही सपोर्ट सगळीकडनं मिळतोय त्यामुळे आम्ही सगळ्यांना परत एकदा विनंती करतो प्रशासनाला की तुम्ही लवकरात लवकर याच्यावर ठोस निर्णय करावा.
कल्पेश.
नमस्कार पत्रकार बंधू आणि भगिनींचं पहिलं स्वागत. आज जो तळेगावचा आणि चाकणचा रस्ता आहे तो इतका ज्वलंत प्रश्न झालेला आहे की तिथं मोठमोठ्या ट्रक किंवा मोठमोठी वाहनं आज रोज सर्रास म्हणजे जो जातात ते पोलीस बांधव पण कंटाळलेले आहेत. तर आमच्या सगळ्यांचं या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की पहिले ते खड्डे बुजवले पाहिजे, साईड पट्टी व्यवस्थित दुरुस्त केली पाहिजे. लोकप्रतिनिधींचा ह्याच्यात विषय नाही, कारण का प्रत्येक खड्डा काय ते सांगत बसणार नाही की हा बुजवा तो बुजवा. अकार्यक्षम अधिकारी बांधकाम विभागाचे आहेत, त्यांचं खरी ह्याच्यावर नजर पाहिजे किंवा त्यांची खरी कामाची पद्धत पाहिजे, पण ती अजिबात दिसत नाही आहे. साधं एखादं उदाहरण द्यायचं, पावसाळा जर चालू झाला तर एखादं घर जर गळत असेल तर तो गरीब माणूस पहिली ताडपत्रीवरती टाकतो आणि त्याचं पाणी 4 महिने बंद करतो. पण ह्या प्रशासनाला कधी जाग येणार की बाबा पावसाळा आलाय, सगळे रोड व्यवस्थित डांबरीकरण करावे जेणेकरून मृत्यूस कारणीभूत ठरणार नाही हा रस्ता. याच्यात विद्यार्थी असतात, सगळ्या शाळेचे शिक्षक असतात किंवा सगळे पदचारी असतात, इतके वैतागलेले आहेत की जीव मुठीत धरून चालतात. वारंवार सांगून प्रशासन फक्त PWDचं MSRDकडे सांगतात, MSRD म्हणते PWDकडे सांगतात, नक्की कोणाकडे? त्यामुळं आमचं आज हे जन आंदोलन, ही पत्रकार परिषद त्याच्यासाठी आहे की हा इशारा आहे की तुम्ही जर आमच्या जर मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही 5 तारखेला येत्या रविवारी बेमुदत उपोषण करणार आहे. धन्यवाद.
उपस्थित पत्रकार बंधूंचे सहर्ष स्वागत. या ठिकाणी उपस्थित तळेगाव शहरातील विविध सामाजिक संस्थांचे लोकप्रतिनिधी, विविध पक्षाचे नेते, आज या ठिकाणी ज्या पद्धतीचं हे आंदोलन छेडण्याचं काम शहराच्या नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे, त्याच्या मागची कारणं पण खूप गंभीर आहेत. गंभीर अशा कारणाने आम्ही बोलतोय, कारण इथून मागच्या काळामध्ये बरेचसे बळी या शहरामध्ये नागरिकांचे गेलेले आहेत आणि ते बळी जात असताना प्रशासनाचा गलथान कारभार हा वेळोवेळी समोर आलेला दिसतोय. आणि त्या पार्श्वभूमीवर आज मिलिंदजी अच्युत असतील व त्यांचे सहकारी यांनी दिनांक 5 तारखेला बेमुदत उपोषण करायचं ठरवलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने या गोष्टीची दखल घेणं गरजेचे असून जर त्यांनी दखल घेतली नाही तर यांचं उपोषण हे बेमुदत असेल याची दखल देखील प्रशासनाने घेणं गरजेची आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत ते रस्ता दुरुस्ती होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीचे आंदोलनं आम्ही तळेगावकर म्हणून करत राहू आणि प्रशासनाचे डोळे उघडण्याचं काम वेळोवेळी करत राहू, असंच एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर समाजसेवक आणि पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपला जो तळेगाव चाकण हा महामार्ग आहे तो महामार्ग नसून तो यममार्ग झालेला आहे आणि या यममार्गाने आजपर्यंत अनेक बहिणींचे भाऊ हिरावून घेतलेत, अनेक पालकांचा त्या ठिकाणी पाल्य हरपवून घेतलाय. घरातील एक करता तरुण या ठिकाणी काही दिवसांपूर्वीच आमचा अगदी एक जवळचा मित्र तो सुद्धा या महामार्गावर अपघातामध्ये मृत्युमुखी पडलाय. आईवडिलांना एकुलता एक असणारा हा मुलगा त्यांनी वयाच्या 30व्या वर्षी त्याला गमावलं. अजून किती बळी PWD आणि PMRDA व संबंधित प्रशासन या ठिकाणी बघणार आहे याचंच आम्हाला फार मोठी खंत आहे. आणि म्हणूनच या वारंवार शासन या ठिकाणी या रस्त्यासाठी निधी देत आहे, परंतु तो निधी ठेकेदार त्या ठिकाणी वापरत आहे की नाही, का तो निधी कुठेतरी ठेकेदार त्याचं वर्गीकरण करतोय किंवा या रस्त्याचं डांबरीकरण असतील, रस्त्याच्या साईड पट्ट्या असतील, रस्त्यावरचे खड्डे बुजवण्याचं काम असेल, ही कामं लवकरात लवकर शासनाने या ठिकाणी मार्गी लावावी यासाठीची संबंधित पत्रकार परिषद आम्ही आज घेतलेली आहे. त्या संदर्भातील निवेदन माननीय तहसीलदार मावळ यांना आम्ही मागील काही 3 ते 4 दिवसांपूर्वी दिलं होतं. त्यानंतर आम्ही तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना सुद्धा त्या संदर्भातील आमच्या बेमुदत उपोषणाबाबतचं निवेदन आम्ही त्यांना सुद्धा त्या ठिकाणी सादर केलेलं आहे. त्यावेळी तहसीलदार साहेबांचा मला त्यावेळी बोलणं आलं की साहेब म्हटले की यावेळी मी जिल्हाधिकारी साहेबांना या संबंधित उपोषणाबाबत लगेच कळवून त्यावर त्वरित कार्यवाही करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करतो, परंतु अजूनही त्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाहीये. संबंधित रस्ता आहे तसाच आहे. आमच्या शाळेतील महाविद्यालयांमधील विद्यार्थी रोज हजारो विद्यार्थी या ठिकाणी या रस्त्याने ये जा करतात, त्यांच्या जीवाला खूप फार मोठ्या प्रमाणातला धोका या ठिकाणी आहे आणि तो संभाव्य धोका लक्षात घेता आम्ही सर्व उपस्थित या ठिकाणी सर्वजण 5 तारखेला मराठा क्रांती चौक या ठिकाणी बेमुदत उपोषणास सुरुवात करणार आहोत.
मी आज या माध्यमातून आमच्या सर्वांच्या वतीने समस्त तळेगावकर नागरिक बंधू भगिनींना एकच आवाहन करतो की हे आंदोलन फक्त आम्हा सर्वांचं नसून हे आता संपूर्ण मावळ तालुक्याचं आंदोलन आहे. संपूर्ण मावळ तालुक्यातील मी सुशिक्षित वर्गातील डॉक्टर्स, इंजिनियर्स, IT professional या सगळ्यांना आवाहन करतो की आपण एक दिवस घरात न बसता या सर्व युवा कार्यकर्त्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी घरातनं बाहेर पडा. प्रत्येकाला वाटतं की हा रोडचा प्रश्न सुटला पाहिजे, पण घरातनं बाहेर यायला कोणी तयार नसतं. तर मला या माध्यमातून आम्हा सर्वांच्या वतीने एकच आवाहन करायचं आहे की आपण आता जास्ती वाट न बघता येत्या रविवारी सकाळी 10 वाजता समस्त तळेगावकरांनी आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून या फक्त युवा कार्यकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांचा हुरूप वाढवण्यासाठी आणि येणाऱ्या काळात या नागरिक सामाजिक समस्या सोडवण्यासाठी आपण सगळ्यांनी मराठा क्रांती चौक येथे सकाळी 10 वाजता सगळ्यांनी नक्की उपस्थित राहा. ही तळतळीची विनंती आमच्या सगळ्या युवा कार्यकर्त्यांच्या वतीने मी समस्त तळेगावकरांना करतो.
शशी
शशी सर.
असे पुढे.
नाही, बोला तुम्ही, आवाज येतो.
चला बघूया ना.
नमस्कार. खरं तर ह्या प्रशासनावरती मी माझ्या कवितेतनं निषेध व्यक्त करणार आहे. तळेगाव चाकण मार्गावर पाण्याने भरलेले खड्डे झालेत. तळेगाव चाकण मार्गावर पाण्याने भरलेले खड्डे झालेत आणि आमचे प्रशासन म्हणजे भ्रष्टाचारांचे अड्डे झालेत. तुम्ही अधिकारी मस्त कारमध्ये फिरता, तुम्ही अधिकारी मस्त कारमध्ये फिरतात, आमचाच टॅक्स घेऊन तुम्ही सामान्य जनतेची का मारता? कधी ह्या खड्ड्यात तर कधी त्या खड्ड्यात पडून आम्ही मरत चाललोय, कधी ह्या खड्ड्यात तर कधी त्या खड्ड्यात पडून आम्ही मरत चाललोय. आज रस्ता होईल, उद्या रस्ता होईल म्हणून आम्ही झुरत चाललोय. प्रशासन तुम्ही खरंच कुणाचे मिंदे झालेत? आमच्या तळेगाव चाकण मार्गावर पाण्याने भरलेले खड्डे झालेत. आमचे प्रशासन म्हणजे हे भ्रष्टाचारांचे अड्डे झालेत, हे भ्रष्टाचारांचे अड्डे झाले. शेवटी एवढंच सांगणार आहे की तुम्हाला आज वाटेल प्रशासनाने एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी की आज आंदोलन होईल आणि काही दिवसांनी शांत होईल, आज पत्रकार परिषद होईल, परत शांत होईल. पण हे जोपर्यंत काम मार्गी लागत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे कायम चालू असणार आहे. तुम्ही डोक्यात हे ठेवा.
जयंतराव कदम.
राज्य महामार्ग 55 हा गेली अनेक वर्ष खाच खळग्यांनी आणि अपघातांनी वेढलेला मार्ग झालेला आहे. या मार्गाविषयी आम्ही ज्यावेळेस रस्ते महामंडळाकडे चौकशी केली असताना 1300 कोटीचं बजेट या रस्त्यावर त्यांनी टाकलेलं आहे. म्हणजे उर्शी खिंडीपासून तर कोटेश्वरवाडीपर्यंत त्यांनी एक मोठा मजली पूल सँक्शन केलेला आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी की आपलीच काही मंडळी त्याला आडकाठी आणून ह्या लोकांना, म्हणजे आता या मार्गावर साबळेसारखे सरकारी डॉक्टर गेलेले आहेत, चांगल्या माता भगिनी गेलेल्या आहेत. आता ह्या मार्गावर जवळजवळ 8 शाळा आहेत आणि 8 शाळांमधून जवळजवळ हजारो विद्यार्थी रोज ये जा करतात. प्रत्येक विद्यार्थी आणि त्याची आई किंवा त्याचे पालक हे जीव मुठीत धरून वागतात. मी शासनाला विनंती करेल की जो पूल सँक्शन झालेला आहे उर्शी खिंडीपासून तर कोटेश्वरवाडीपर्यंत, तर त्या पुलाची अंमलबजावणी आणि हा रस्ता 6 मजली 6 पदरी करून लवकरात लवकर आम्हाला अपघात मुक्त करावं अशी शासनाकडे मागणी करत आहे.
जर आपण पाहिलं, नो एंट्रीचा टायमिंग असतानाही मध्ये मध्ये मोठ्या गाड्या सोडल्या जातात आणि त्यामध्ये अनेक नागरिकांचे बळी गेलेले आहेत. या संदर्भात काय सांगाल?
शासनाने तसं संध्याकाळी 6 नंतर हे जे कंटेनर आहे ते सोडायचं पहिलं ठरवलं होतं, तरीसुद्धा म्हणजे आता ही जे सगळी इंडस्ट्रीज आपल्याकडे झालेल्या आहेत आणि त्यांच्या अर्जन्सी ज्या असतात की त्यांना वेळेत त्या गोदीमध्ये पोचायचं असतं आणि ते मग यांच्यावर अधिकाऱ्यांवर, पोलीस अधिकाऱ्यांवर दबाव आणून मध्ये मध्ये त्या गाड्या सोडतात आणि त्या गाड्या रस्तेच बारीक असल्यामुळे त्या गाड्या इथं अडतात नेमकं आपल्या चौकामध्ये आणि मग ते ट्रॅफिक जाम होते आणि अपघाताला त्याच्यामुळं कारणीभूत होते असं आम्हाला वाटतं.
जे स्वयंचलित सिग्नल बसवले पाहिजे त्या संदर्भामध्ये मागणी काय आहे?
सर, तुमचा प्रश्न चांगला आहे, सिग्नल बसवले पाहिजे, परंतु पहिले रस्ते तर चांगले झाले पाहिजेत, रस्त्यावरचे खड्डे तर बुजले पाहिजेत. जर तुमच्या रस्त्यावरचे खड्डे बुजले नाही तर तुम्हाला सिग्नल बसवून काय फायदा? तुमचे अपघात जर रोखले नाही तर तुमचा सिग्नल बसवून फायदा काय? यासाठी सर्वप्रथम तुम्ही रस्त्यावर जे पडलेले खड्डे आहेत, ज्या साईड पट्ट्या आहेत त्या बुजवाव्यात आणि ज्या उपाययोजना असतील, सिग्नल असतील, ट्रॅफिक पोलीस असतील, जो मनमानी कारभार चाललेला आहे, जी मोठ्या गाड्या सोडायचा त्याच्यावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे. या गोष्टीवरती प्रशासनाचं काम आहे, त्यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागण्या करतोय. पण त्यांनी जर दुर्लक्ष केलं तर उद्याच्याला एक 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 अपघात हे होत राहणारच आहे. आणि ह्याच माध्यमातून सांगतो, आजपासून ह्या रस्त्यावरती जो अपघात होईल त्या पाल्यांच्या वतीनं, पालकांच्या वतीनं संबंधित अधिकाऱ्यांवरती, संबंधित खात्यावरती आम्ही फौजदारी गुन्हा दाखल करू. तुमच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रशासन अधिकाऱ्यांना हे सांगू इच्छितो.
तळेगाव चाकण जो तळेगाव दाभाडे चाकण हा जो प्रवास आहे हा 30 मिनिटाचा प्रवास आहे, पण 3-3 तास लागतात. मी चाकणमध्ये पण जाऊन बातम्या बनवतो, सुदवडी पुलापाशी पण बातम्या बनवतो आणि ही खड्ड्याची मालिका जी आहे ती पावसाळ्यामध्ये कायमच असते.
याच्यामध्ये तुम्ही पाहिलं खड्डे बुजवत असतात. ह्याच्यामध्ये सर्वात आता त्या गोष्टीत पण जायला लागेल आम्हाला, मुरुम टाकायचा आणि त्याच्या मागेही भ्रष्टाचार करायचा आणि पैसे खायचे, हे धंदे यांचे चालू आहे. प्रॉपरली खड्डा जर बुजवला, तुम्ही डांबर टाकलं, खडी टाकली, प्रॉपरली खड्डा बुजवला तर पडणार नाही. तसं काम करायचंच नाही प्रशासनाला, फक्त चालू काम करायचं आणि पैसे खायचे, भ्रष्टाचार करायचा हा एकमेव मार्ग फक्त प्रशासनाचा आत्ता चालू आहे.
जो MIDC मार्गे जो 45 मीटरचा जो रस्ता आहे तो रस्ता अडल्यामुळं ही वाहतूक तळेगाव दाभाडे शहरातनं जोडली जाते. तर तुम्ही या रस्त्यासंदर्भात आंदोलन करताना जो पर्यायी मार्ग आहे, जो नवलाख उंबरेमधनं जो 45 मीटरचा रस्ता आहे, त्या संदर्भात काही आवाज उठवणार आहे?
निश्चितच आम्ही आत्ता ही सुरुवात केली आहे, पण तुमच्या याच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही तर सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत. हा निर्णय घेण्यासाठी जे लोकप्रतिनिधी असतात त्या लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न मार्गी लावायला पाहिजे. आज 5-5, 10-10 वर्ष जर असे प्रश्न जर प्रलंबित राहत असतील तर ह्याला जबाबदार कोण आहे? आपण एक जबाबदार त्या व्यक्तीला धरायला लागेल ना, प्रशासनाला तर जबाबदार धरावं लागेल. प्रशासनाने काय एवढे वर्ष काम नाही केलं? जर रस्ता अडवला असेल, त्या तिथल्या संबंधित कोणतरी जमीन मालक असेल, शेतकरी असेल, त्याच्याशी त्यांनी वाटाघाटी करून तो रस्ता त्यांनी चालू करायला पाहिजे होता, पण अद्यापर्यंत करत नाहीये. ह्याला निश्चित प्रशासन आणि लोकप्रतिनिधी हे जबाबदार असतात. त्यांना मी जी आपल्या माध्यमातून एक विनंती आहे की ह्या रस्त्यावरती होणारे अपघात टाळण्यासाठी आपण वरच व ह्याच्यावरती बसून हा प्रश्न सोडवावा, अशी मी आपल्या माध्यमातून देखील त्यांना एक विनंती करतोय.
गडकरी साहेबांनी आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खास करून विदर्भ बाजूला हायटेक रस्ते बनवले. हा गेल्या अनेक वर्षाचा चाकण लावतो, ॲक्सिडेंट झाला, ह्याचा बळी गेला, त्याचा बळी गेला. याबाबत गडकरी साहेबांना तुमचं काय निवेदन असेल, मागणी असेल गडकरी साहेबांना?
संबंधित प्रकारामध्ये यापूर्वीच माननीय श्री किशोरभाऊ आवारे हे हयात असताना ज्यावेळी गडकरी साहेब आपल्या पुनावळे या ठिकाणी एका प्रोजेक्टच्या उद्घाटनासाठी आले होते. साधारणतः एक 3 वर्षापूर्वीचा हा प्रकार आहे. त्यावेळी आम्ही आपल्या राज्याचे माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे असतील, किसान मोर्चाचे अध्यक्ष गणेश तात्या भेगडे असतील, किशोरभाऊ आवारे व मी स्वतः आम्ही या ठिकाणी अर्धा ते पाऊण तास त्या ठिकाणी गडकरी साहेबांबरोबर त्यावेळी बैठक झाली. साहेबांनी तर त्यावेळी सुद्धा आम्हाला या रस्त्यासंदर्भातील जे काही अडचणी आहेत व जे अडथळे आहेत ते सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी सांगितले होते. त्यानंतर संबंधित प्रशासनाने त्यावर कार्यवाही करण्याचा प्रयत्न केला, परंतु जे आम्हाला अपेक्षित होतं ते अपेक्षित कार्यवाही झालेली नाही. आणि जे आपण म्हणतोय की तुम्ही जे म्हटलात आता की जे हायटेक रस्ते होत आहेत, तर त्याचं उदाहरण एक आपण घेतलं तर आता राज्याने आपल्या जो रिंग रोड आपल्याच मावळ तालुक्यातून जातोय, तर आता हा तळेगाव चाकणचा प्रश्न गेल्या 20 वर्षांपासून प्रलंबित आहे आणि रिंग रोड सारखा प्रकल्प गेल्या एक 5 वर्षांपूर्वी संमत होऊन 110 मीटरचं ॲक्वायरेशन होऊन रिंग रोडच्या कामात सुरुवात सुद्धा झाली.
संबंधित रिंग रोड बाधित शेतकऱ्यांना मोबदल्याच्या 4 पट पैशाचं वाटप होऊन रिंग रोडचं काम सुद्धा सुरू झालं. पण आमच्या ह्या रस्त्याला असं अडकलंय काय की या रस्त्याचे खड्डे बुजवायला पण प्रशासनाकडे पैसे नाहीयेत. हाच मुळात आमचा हा प्रश्न आहे
टोल टाकून ठेवलं.
की मग तुम्ही असं करणार आहात का की एक भला मोठा प्रचंड टोल उभारणार आहात एक्सप्रेस हायवे सारखा आणि मग 200 रुपये 300 रुपये आकारून मग या रस्त्याचे खड्डे बुजवणारे, खड्ड्याच्या साईड पट्ट्या, रस्त्याच्या साईड पट्ट्या वाढवणारे? हाच प्रश्न आज आमचा या ठिकाणी आहे. आणि त्या संदर्भात लवकरच पुढच्या महिन्यामध्ये आम्ही गडकरी साहेबांची सुद्धा वेळ मागत आहोत. तर आम्हाला संदर्भित त्यांचे जे PA आहेत त्यांनी आम्हाला असं कळवलं आहे की या रस्त्याची आता निवेदिका निघालेली आहे आणि TS technical sanction तिचं झालेलं आहे आणि काही त्रुटी तिच्यामध्ये आहेत, त्याच्यामुळे थोडं अजून तुमचं प्रकरण लांबतंय, पण आता लवकरात लवकर तुमचं हे काम आम्ही मार्गी लावू, 6 महिन्याच्या आतमध्ये हे काम मार्गी लावायचा प्रयत्न आमचा चाललाय असं त्यांनी आम्हाला परवा दिवशी फोनवर आमचं बोलणं झालं त्यावेळी कळवलं. परंतु आता जास्तीत जास्त उशीर न करता जितक्या लवकर काम हे सुरू होईल तेवढं आम्हाला त्याची अपेक्षा आहे.
खेड मावळ या परिसरामध्ये वाढतं औद्योगिकीकरण आणि या वाढत्या औद्योगिकीकरणामधले जे अवजड वाहनं आहेत, अवजड वाहतूक आहे, या अवजड वाहतुकीमुळं या खेड मावळ नागरिकांचा श्वास गुदमरतो. आता या संदर्भात जर तुम्ही गुगल मॅपवर जर पाहिलं तर ट्रॅफिक जॅमचे पण इंडिकेशन दिलं जातं. तर या संदर्भात सरकारचे डोळे कसे उघडणार?
एक प्रामुख्यानं लक्षात घ्या, ज्यावेळी ज्या ठिकाणी औद्योगिक क्षेत्र येतं त्यावेळी जड वाहनं ही येतातच. जड वाहनं तुम्ही आम्ही हे बंद करू शकत नाही. जड वाहनांना आपण काय करू शकतो की एक त्याचा टायमिंग देऊ शकतो, पर्यायी रस्ता उपलब्ध करून देऊ शकतो आपण. जर तुम्हाला रोजगार पण उपलब्ध करायचा आहे आणि जड वाहतूक पण नको, हे होऊ शकत नाही. व त्या ठिकाणी 3-3 MIDC आहेत. आपल्या म्हाळुंगेची MIDC, रांजणगावची आहे, चाकणची आहे, तळेगावची MIDC. MIDC आल्यावर औद्योगिक वाहतूक आपोआप येणार, परंतु औद्योगिक वाहतुकीबरोबरच रस्त्यांचं नियोजन सुद्धा त्या ठिकाणी तेवढ्याच मोठ्या प्रमाणात व्हायला हवं, एवढीच आमची इच्छा आहे.
समारोप करतो.
आता तळेगाव चाकण रस्त्यावरती 5 तारखेला रविवार सकाळी 10 वाजता मराठा क्रांती चौक येथे बेमुदत जे उपोषण अरुणजी माने असतील, चिरागजी खांडगे असतील, कल्पेशजी भगत, नितीनजी जांभळे, सचिनजी देशपांडे, विशालजी वाळुंज, शशी भालेराव असतील, शशिकांतजी कदम साहेब असतील, जयवंतराव कदम असतील, नितीनजी फाकटकर सर असतील, या सर्वांच्या एकत्र येण्याने या आंदोलनाला खूप मोठी ताकद मिळत चाललेली आहे. आणि हा राजकीय पक्षांचे जोडे बाजूला ठेवून सर्व तळागाळातील कार्यकर्ते, सर्वसामान्य कार्यकर्ते रस्त्यावर आले आहेत. कारण स्पेसिफिक प्रश्न आहे की सेवाधाम हॉस्पिटलच्या समोर
एक फूटभर खड्डे पडलेले आहेत आणि फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे 4 महिने झाले अरुण भाऊ, आम्ही कल्पेश भाऊंच्या माध्यमातून PWDला पत्रव्यवहार करतो की तुम्ही याचं डांबरीकरण करून घ्या, कारण पावसाळा तोंडावर आहे. विद्यमान आमदारांचं पत्र तिथं गेलेलं आहे, विद्यमान खासदारांचं पत्र तिथं गेलेलं आहे, परंतु PWDचे अधिकारी इतके निर्डावलेले आहेत की त्यांना आमदारांनाही जुमानत नाही, खासदारांनाही जुमानत नाही आणि सर्व सामान्य माणसांना ते जुमानतच नाही. त्यामुळं सर्व सामान्य लोक तसंच आपले ज्येष्ठ जे राज्यकर्ते आहेत मावळ तालुक्यातले, या सर्वांना घेऊन आपण आंदोलन करायचं आहे. 5 तारखेला जर त्यांनी आपल्याला लेखी उत्तर दिलं नाही तर आपण हा रस्ता रोको करायचा, ही पुढची आपली दिशा राहील. त्याच्यामध्ये विद्यमान आमदार आदरणीय बाळाभाऊ भेगडे, आदरणीय खासदार श्रीरंगाप्पा बारणे साहेब, तसेच BJP, Rashtrawadi Congress, Sharad Pawar गट, मनसे, RPI सर्व पक्ष, आपण सर्व पक्षातले जे पक्षप्रमुख आहेत सर्वांनी मिळून आपण उद्या बैठक घेऊ आणि परवा आपल्या आंदोलनाला सुरुवात करू. सर्वांना विनंती आहे, सर्व आदरणीय नेत्यांना सुद्धा विनंती आहे, सर्वांनी त्या आंदोलनाच्या वेळी उपस्थित राहावं आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं. आणि तळेगावातील जो प्रश्न आहे तो प्रश्न कसा सोडवणार आहात याविषयी आपण तळेगावकरांना उत्तर द्यावं. कारण का आपण प्रत्येकजण ऐकतो की प्रत्येकाला आरोप होतात, टक्केवारी खाल्ली जाते, टक्केवारी खाल्ली जाते, परंतु जेव्हा टेंडर होतं तेव्हा अधिकारी इतके डांबरट असतात की बिलं काढायच्या वेळेला सुद्धा टक्के खातात आणि कामं निघताना सुद्धा हात पुढे करून टक्के खातात. मग या अधिकाऱ्यांना एवढं बघता येत नाही का की काम जे होते ते 4 वर्ष टिकणार आहे का 5 वर्ष टिकणार आहे, त्याची क्वालिटी त्यांना बघता येत नाही का? आज पाहिलं की मागच्याच पावसाळ्यामध्ये जी कामं झालीत ती या पावसाळ्यामध्ये उखडून गेलीत, सगळी डांबरीकरण निघून गेले. मग या सर्व अधिकाऱ्यांचा ठपका आहे. आज एका वॉर्डामध्ये, आज माझ्या वॉर्डामध्ये 5 कामं चालू आहेत, असे तळेगावमध्ये 24 वॉर्ड आहेत, असं मावळ तालुक्यामध्ये 1000 कामं चालू आहेत. मग लोकप्रतिनिधी काय खोरं आणि फावडं घेऊन तिथं जाणार आहेत का बघायला? हे सगळं लोकप्रतिनिधींचं काम नसून हे अधिकाऱ्यांचं काम आहे. प्रत्येक कामावरती प्रोजेक्ट मॅनेजर नेमलेला असतो, CEO, BDO असतो. त्यांचं कर्तव्य आहे की आपण टक्केवारी खातोय तर आपण रोडची क्वालिटीसुद्धा पाहिली पाहिजे. प्रत्येक वेळेला आपण लोकप्रतिनिधींच्या नावाने आपण ओरडत असतो किंवा काहीतरी राजकारण करत असतो. लोकप्रतिनिधी बाजूला ठेवू, आता हे सर्वसामान्यांचा लढा झालेला आहे. आपण सर्वसामान्यांनी या अधिकाऱ्यांना जबाबदार धरलं पाहिजे आणि आमच्या कररूपी पैशाला अधिकारी जबाबदार आहेत आणि अधिकाऱ्यांनी रस्त्यावर येऊन आम्हाला उत्तर द्यायचं तरच आम्ही थांबू, इथून पुढे आम्ही थांबणार नाही. बोल.